देवाने गाठी ह्या आधीच बांधलेल्या असतात हे म्हणतात ते काही खोटं नाही. हे मी का म्हणते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये सांगतेच आहे. त्याच्या आधी दर्शन घ्या. आमच्या गावातील प्रसिद्ध मंदिर आहे हे, ते म्हणजे पूज्य श्री सेवागिरी महाराजांचं मंदिर आहे. त्यांनी इथं संजीवन समाधी घेतली होती आणि तेच सगळं आहे इथं. ते हे वटवृक्ष आहे जिथून त्यांनी भिक्षा जेव्हा मिळायची नाही त्यावेळेला इथून पीठ काढलं होतं. तर असं सगळं काही आहे इथं आणि छान मंदिर आहे. बरेचसे भाविक लांबून येतात इथं दर्शनासाठी. आता तुम्हाला मेन सांगायचं कारण काय, हे जे ज्याचं मुख्य द्वार आहे ना त्याच्यावर बघा आरशांची डिझाईन आहे. तर हे मला लक्षात राहिलेलं गोष्ट आहे ती म्हणजे लहानपणी मी या मंदिरामध्ये आले होते आणि त्यात अशीच आरशांची डिझाईन वगैरे होती ना. तर मला आठवतं मी त्या लहानपणी इकडं आले होते. तर त्यानंतर मला माहिती पण नव्हतं की माझं इथं लग्न होईल आणि नंतर मी इथं येईन. तर बघा आपण उगाचच कुठल्याही गोष्टी ठरवून ठेवतो, पण देवाने गाठी खरंच आधीच बांधलेल्या असतात. बरोबर आहे की नाही? पटलं तर नक्की कमेंट करा.